शिरपूर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत 500च्या बनावट चलनी नोटांसह तरुणांना ताब्यात घेत त्यांच्याकडील 500च्या 823 बनावट चलनी नोटा, 10,000 रुपयांचा मोबाईल व 1,25,000 रुपयांची दुचाकी असा एकूण 5,46,000 रुपये किमतीचा मुद्देमाल शिरपूर पोलिसांनी हस्तगत करत चौघांना बेड्या ठोकल्या आहे. अधिकचा तपास शिरपूर पोलीस करत आहे. शिरपूर पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे खळबळ उडाली असून या बनावट 500च्या नोटा चलनात आल्या आहेत का या दिशेने देखील शिरपूर पोलीस तपास करत आहे. पुंडलिक नथा पदमोर, वय 27 वर्ष, राहणार हट्टी, तालुका साक्री. पिरन सुभाष मोरे, वय 23 वर्ष, राहणार चांदपुरी, शिरपूर. रंगमल रतिलाल जाधव, वय 25 वर्ष, राहणार एंचाळे, साक्री. ज्याने नोटा दिल्या गौरव सुखदेव ठोंबरे, राहणार मेसनखेडे, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक अशा चौघांना ताब्यात घेत गजाआड केले आहे. शिरपूर पोलिसांचं पथक गस्तीवर असताना तरुणांच्या संशयास्पद हालचालीवरून पोलिसांनी तरुणांना ताब्यात घेत कारवाई केली आहे. शिरपूर पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे चांगलीच खळबळ उडाली असून नेमक्या या सदरच्या बनावट चलनी नोटा कुणाला दिल्या जात होत्या याचा तपास देखील शिरपूर पोलीस करत आहे.
दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 13:15 वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर, राहणार हट्टी, तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे, राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव, राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे 4,11,500 रुपयाच्या 500 रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे, राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी तीन आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास API Hemant Patil साहेब करीत आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांच्या नेतृत्वात शिरपूर पोलिसांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.